अकोला आणि जळगावमध्ये जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. तापमानामध्ये वाढ झाल्यानं जमावबंदी लागू करण्यात आली आहे. अकोल्यामध्ये 45.06 अंश तापमानाची नोंद झालेली आहे आणि त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. तर अकोल्यामध्ये 45.6 तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. अकोला आणि जळगावमध्ये देखील जमावबंदी लागू करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. आणि या सगळ्या संदर्भात वर्षा आमच्या प्रतिनिधी जोडल्या गेलेल्या आहेत. वर्षा, जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, अकोला जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून उष्णतेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून आता हा पारा जो आहे 45.8 पर्यंत गेला आहे. तर उष्णतेचा धोका लक्षात घेता जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आजपासून जिल्ह्यात 31 मे पर्यंत कलम 144 लागू केलेला आहे. हा आदेश शनिवारी 25 मे पासून लागू करण्यात आला आहे. तर नागपूर येथील प्रादेशिक हवामान विभागाने 25 ते 31 मे पर्यंत उष्णतेच्या लाटेची शक्यता वर्तवली आहे. तर जिल्ह्यातील तापमानाचा पारा 44 ते 45.8 अंश सेल्सिअस पर्यंत आहे. उष्माघातामुळे सामान्य नागरिक, कामगार, विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये यासाठी कामगारांना सेवा पुरवणे, खाजगी क्लासेसच्या वेळेत बदल करणे व अन्य उपाय प्रभावीपणे राबवणे आवश्यक असल्यास जिल्हा दंडाधिकारी अजित कुंभार यांच्या आदेशात तसं नमूद केलं आहे. त्यामुळे आज 25 मेच्या दुपारी 4 वाजता पासूनच 31 मे पर्यंत फौजदारी प्रक्रियेत संहिताचे कलम 144 लागू असून त्यांनी ते लागू केलेलं आहे. आणि उन्हात काम करणाऱ्या कामगारांकडून उन्हात काम करून घेता येणार.
अगदी वर्षा, उन्हाचा पारा वाढलेला आहे, मात्र प्रशासनानं कशा पद्धतीने दखल घेतलेली आहे, प्रशासन कशा पद्धतीने काम करत आहे?
नक्कीच तेजस, आपण जर पाहिलं तर त्यांनी प्रशासनाने हे जाहीर केलं आहे की कामगारांकडून उन्हात कोणतंही काम करून घेता येणार नसल्याचंही या आदेशात असं सांगण्यात आलेलं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद वर्षा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.